गेल्या काही वर्षांपासून किंबहुना एक तो पिरियड होता, त्या पिरियडमध्ये बरेचसे पुरस्कार परत केले गेले काही लोकांकडे.
हं, हं. हो, हो. पुरस्कार परत करणं हे परत म्हणजे एक प्रातिनिधिक कृती आहे, बरं का. पण पुरस्कार वापसी केली म्हणजेच काही आपण पुरोगामी असतो असंही नाही. काही लेखकांना, काही कवींना असं वाटलं की आपल्या या कृतीमुळे तरी प्रशासन हलेल, शासन काहीतरी विचार करेल एखाद्या प्रश्नावरती वगैरे. तर ह्या पुरस्कार वापसीचा परिणाम खरोखर काय झाला, तसे काही निर्णय झाले का, अशी भूमिका घेतली काही आमच्या मित्रांनी की प्रागतिक लेखन करणाऱ्यांनी. पुरस्कार कशाला परत करायचे? ते पुरस्कार कोण देतं? म्हणजे लोकांच्याच टॅक्समधून निधी जमा होतो ना लोकशाहीमध्ये.
आणि मुळामध्ये टॅक्समधनं म्हणण्यापेक्षा सुद्धा ते एक तुम्हाला दिलेलं प्राईड असतं जनतेकडून.
हां, प्राईड असतं. आणि ते कशाला तुम्ही हे करताय? ते तुमच्या लेखनाला दिलंय. तुम्हाला त्या कृतीचा निषेध करायचा असेल कुठल्याही सरकारची धोरणाचा किंवा आणखीन कशाचा, तर त्याचे मार्ग वेगळे आहेत, बरं का. पुरस्कार परत केले म्हणजेच काय आपण प्रागतिक झालो, पुरोगामी झालो असं काय नाही. माझं असं मत आहे की पुरस्कार परत करू नयेत, पण आपली स्वायत्तता, आपलं सत्व आणि स्वत्व ह्याचा उच्चार लेखकाने, कवीने सतत करत राहावा.
बरोबर, खरी गोष्ट.
बरोबर? <laughs> मी करत असतो. आहे. सर्व राजकीय पक्षांमध्ये वरच्या स्तरावरती माझे चांगले संबंध आहेत, वरच्या स्तरावरच्या लोकांशी, सर्व पक्षांशी. पण एकही असा पक्ष नाही की ज्याला मी म्हणजे चालू भाषेमध्ये जोडलेलं नाही,
आणि टोचलेलंही नाही.
टोचलेलं नाही. म्हणजे आपण जे त्याचं तुम्ही एकतर तुमच्या काही अपेक्षा किंवा लिहिणाऱ्या माणसाच्या किंवा डिलिंग नसतील, आणि मला दुसरी गोष्ट, मला कशाची जर भीती नसेल तर मी बोलणार.
बरोबर.
आणि त्यांच्या माझ्या मैत्री संबंधामध्ये त्याचं काही व्यत्यय येण्याचं कारण नाही.
क्या बात,
आहे असं आहे. आता लोकांमध्ये अनेक काय काय प्रतिक्रिया उमटतात, त्याला आपण काय करणार, बरं का. आपली भूमिका आहे, तुम्ही लोक मला विचारतात की तुम्ही कुठल्या बाजूचे, तर मी त्यांना उत्तर देतो, मी माझ्या बाजूचा.
क्या बात है.
<laughs> कुठल्याही पक्षाच्या बाजूचा नाही, कुठल्याही गटाच्या बाजूचा नाही, हां, कुठल्याही इझमच्या बाजूचा नाही. मला माझ्या सत्सद्विवेक आणि माझं जे काही जर असेल तर हां, तर ऑनेस्टी म्हणतो आपण ज्याला, इंटेग्रिटी असते, तर तिच्या बाजूचा आहे मी, बरोबर आहे.
वा.
आपली इज्जत लेखकाने, कवीने आपणच ठेवायची असते.
निश्चित.
हां, ते काय अमुक ठेवणार नाही तुमची, <laughs> असं आहे.
खरी गोष्ट आहे.